नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Prashala या आपल्या युट्यूब चॅनलवरती सर्वांचं सहर्ष स्वागत. राजकारण सर्वांच्या आवडीचा निवडीचा विषय. राजकारणाविषयी आपल्याला बऱ्याचशा गोष्टी काय असतात, ऐकायला भारी वाटतात. पण राजकारणामध्ये जे निवडणुका होतात त्या निवडणुकीमध्ये प्रोसिजर कशी असते, त्या निवडणुकीमध्ये कोणकोणत्या स्टेप्स असतात आणि त्या पायऱ्यामधून नंतर निकाल कसा लावला जातो, त्या गोष्टी आज आपण इथं पाहणार आहोत. पहा की सर्वप्रथम काय असतं की तुमच्या मतदारसंघाची आखणी केली जाते. पहा, स्टेट इलेक्शन कमिशन असेल किंवा केंद्राचं म्हणजेच राष्ट्रीय इलेक्शन कमिशन असेल, ते काय करतं, मतदारसंघाची आखणी करतं. मतदारसंघाची आखणी केल्यानंतर काय केलं जातं, मतदार याद्या तयार केल्या जातात. मतदार याद्या तयार झाल्यात, मतदारसंघाची आखणी झाली, मग आता काय केलं जातं तर इलेक्शन्स कंडक्ट केले जातात, म्हणजे निवडणुका लावल्या जातात. निवडणुका लावल्यानंतर काय होतं की उमेदवारांना नामांकन पत्र भरण्यासाठी टाइम दिला जातो. नामांकन पत्र भरल्यानंतर काय असतं, त्यांच्या प्रचारासाठी कालावधी दिला जातो, बरोबर. प्रचारासाठी कालावधी दिल्यानंतर एक ठराविक तारखेला मतदान होतं. लोकसभेचं मतदान किंवा विधानसभेचं मतदान असेल तर त्याची एका तारखेला किंवा अनेक तारखेला हे इलेक्शन कमिशन ठरवून काय करतं, त्या तारखा, त्या डेट्स काय करत असतं, फिक्स करत असतं. त्याच्यानंतर काय होतं, मतमोजणी होते आणि मतमोजणीनंतर काय केलं होतं, विजयी उमेदवार घोषित केला जातो. आता हा विजयी उमेदवार घोषित झाला, पण काही जर चुका किंवा त्रुटी इलेक्शनच्या ह्याच्यामध्ये जर असतील तर त्या त्रुटीच्या बाबत जर काही आता आपल्याला हे करायचं असेल तर त्याच्याबाबत तुम्हाला हायकोर्टमध्ये किंवा सुप्रीम कोर्टमध्ये जाण्याचा चान्स असतो. त्याच्याबद्दल म्हणजेच वादाचे निराकरण करण्याविषयी काय केलं आहे, तरतुदी केलेल्या आहे. ही पाहिली शॉर्टमध्ये आपण प्रोसिजर. अशाच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करायला मात्र विसरू नका.